अहो, तुम्ही एवढी सगळी माणसं बोलवले, त्यांना स्वयंपाक कोण करायला?
अगं स्वयंपाक कशाला करायला लागतोय?
मग?
तुझ्या आपल्या घरात जी काय आहे ना, पोहे असेल, गरा असेल, काय मीठ पीठ सगळं काय तर मिसळ थोडं तरी दे. माझी इज्जत राख अगं तू.
इज्जत राखत बसा तुमचं तुम्ही, मी चालली बाई. मला नाही बाई एवढं सगळ्यांचा माणसाचा स्वयंपाक होत.
अगं मला इज्जत आहे का नाही? तुझ्यामुळे सगळे होईल असं. मला कोण सगळे नाव ठेवतील.
मग मी काय करू? तुम्हाला कोणी सांगितलं तू बोलवायला एवढं सगळ्यांना?
तुला माझं ऐकायचं आहे का नाही?
नाही मी ऐकत, मी चालली बाई.
इकडे इकडे तू खाली बसा.
उगा येड्याने करताय.
तू माझं गपची बायका तुला सांगतोय.
ती बोट करायची नाही तसलं, का बसा उगा.
का? का?
हा हा, मी चालली, मी कुणाचं ऐकत नसते, उगा का बसा.
ए इकडे इकडे इकडे, एक मिनिट एक मिनिट. अगं बाय, आपल्यासाठी आले ती एवढा पावसात.
हा, तसलं पाणी लावू नका मला बाय आणि फिय, का बसा.
प्लीज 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 ऐक ना.
हा.
माझी बाय असू दे का बाय.
हो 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 बाय, गा बसा उगा.
ऐक ऐक ना, एक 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 मिनिट एक मिनिट ये ऐकून घे.
नाही नाही बघा. मी चालली, मी सांगते ऐकत नसते.
एक मिनिट, इकडे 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 इकडे.
हा.
की आपल्यासाठी आली ती, हे आपलं नाव मोठं होईल, आपल्याकडे लोक पुन्हा येणार आहे, ती येतो म्हणले ते.
होय, मग करते, लगेच करते नाश्ता.
हा. लगेच जा ना. काय काय करणार पण?
हा, लगेच पोहे करते मस्त पैकी.
अरे वा, लवकर ये. Thank you बायको, I love you.